सूर्यमालेतील एकूण ग्रह आणि त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. आपली सूर्यमाला सुरू. सूर्यमालेतील एकूण ग्रह आठ. पुढे सूर्य हा एक तारा आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु. छान. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह छान. पृथ्वीचा उपग्रह छान, चंद्र. या ग्रहावर सजीव राहतात. या ग्रहावर सजीव राहतात पाहूया आपण. सौरमालेचा केंद्र, सौरमालेचा केंद्र चा केंद्र. सूर्यमालेतील बटुग्रह. पहा, सूर्यमालेत एकूण ग्रह आठ आहेत. सूर्य हा एक तारा आहे. सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. सर्वात लहान ग्रह बुध आहे. पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे. या ग्रहावर सजीव राहतात. पृथ्वी, सूर्यमालेचा केंद्र सूर्य आहे आणि सूर्यमालेतील बटुग्रह प्लुटो आहे.